पर्यंत गेल्या दोन अडीच वर्षामध्ये पोहोचवण्याचं काम आम्ही सगळे कार्यकर्ते या ठिकाणी एक दिलानं करतोय. पक्षाच्या सदस्य नोंदणीच्या निमित्तानं आदरणीय ताईंनी खेड मार्केट कमिटीमध्ये आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन केलं आणि ताई आपल्या परिसरामध्ये याव्यात अशी अनेक वर्ष, गेली दोन वर्ष कार्यकर्त्यांची सतत मागणी होती. ताई, मी दोन हजार दोन सालापासून पंचायत राज व्यवस्थेमध्ये काम करतोय. दोन हजार दोन ला निवडून आलो, दोन हजार सात ला निवडून आलो, दोन हजार दोन ला ज्यावेळी उभा राहिलो त्यावेळी कुठल्याही प्रकारची क्षमता, ताकद आणि पाठबळ नसताना या भामा खोऱ्यातल्या साध्या साध्या गरीब माणसाने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वयाच्या सव्वीसाव्या वर्षी जिल्हा परिषदेमध्ये पाठवण्याचा इतिहास हा इथल्या भामा खोऱ्यातल्या जनतेने केला. दोन हजार सत्ते दोन हजार सात साली सगळे नेते एका बाजूला असताना पुन्हा अधिक मताधिक्याने त्या ठिकाणी माझ्यासारख्याला संधी दिली. परंतु सर्वांना बरोबर घेऊन जात असताना घराणेशाहीची अडचणमध्ये येऊ लागली आणि मग आपल्याला जर आपल्या भागाचा विकास साधायचा असेल आणि साध्या सामान्य माणसाला बरोबर घ्यायचा असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेनं पुढे गेलं पाहिजे. जी विचारधारा अटलजींनी असेल, अडवाणी साहेबांनी असेल, प्रमोदजी महाजन असतील किंवा गोरगरिबांचे कैवारी आदरणीय मुंडे साहेब असतील, यांनी या ग्रामीण भागामध्ये देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवली, त्या विचारधारेनं आपण पुढे जावं म्हणून बाळाभाऊंच्या सहकार्याने आदरणीय पालकमंत्री गिरीशजी बापट साहेब यांच्या माध्यमातून आम्ही हे काम सुरू केलं. आज माझ्या भागातल्या जिल्हा परिषद गटातल्या बत्तीस ग्रामपंचायतीचे एखाद दोन अपवाद सोडले तर सगळ्या गावचे सरपंच, उपसरपंच, चेअरमन, प्रमुख कार्यकर्ते आज या ठिकाणी उपस्थित आहेत. याचं कारण आम्ही गावातलं गावातलं वाडी वस्तीतलं काम घेऊन नेत्यांकडे जातो आणि मला याचा आनंद आहे की गेल्या दोन वर्षामध्ये अतुल भाऊ जिल्हा नियोजन समितीवरती त्यांना संधी मिळाली. एका तालुक्याला बाळाभाऊ तुम्ही एकाच व्यक्तीला घेत होता, पण खेड तालुका त्याला अपवाद आहे. अतुल भाऊ देशमुख आणि शरद बुट्टे पाटील हे दोन्ही जोडी जिल्हा नियोजन मंडळात काम करते आणि मला याचा आनंद आहे की बाळाभाऊंच्या बरोबरीनं त्यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा नियोजन समितीच्या छोट्या गटात देखील मी काम करतोय आणि म्हणून ग्रामीण भागामध्ये अधिक पैसा कसा पैसा येईल याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करतोय. आज ही दोन हजार सतरा सारखी जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये अतुल भाऊ पश्चिम पट्ट्यामध्ये, नायपट वाशेरे आणि या परिसरामध्ये मी, या पद्धतीनं पश्चिम पट्टा आता एकत्र झालेला आहे. काल परवा दोन दिवसामध्ये मुंबईचे मेळावे बघितल्यानंतर मुंबईकरांनी देखील आम्हाला सांगितलं की तुम्ही दोघंही बंधू पुढे चला, आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत. आणि म्हणून बाळाभाऊ मी तुम्हाला विश्वास देतो, अतुल भाऊ आणि शरद बुट्टे पाटील निवडून तर येणारच आहे, पण आमच्या बरोबरच्या पंचायत समितीच्या दोन्ही जागा ह्या विक्रमी मतांना आम्ही निवडून आल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. या तालुक्याचं पंचायत समितीचं सभापती पद एस टी महिलेला रिझर्वेशन आलेलं आहे. एक जागा रेटवडी गणामध्ये आणि एक आमच्या त्या ठिकाणी पिंपरी गणामध्ये आहे. आणि सगळ्या राजकीय पक्षांना माहिती आहे की पिंपरी गणातली जागा ही भारतीय जनता पार्टीची निवडून येणार आणि म्हणून त्या ठिकाणी कोयेगावच्या आमच्या सुशीलाताई खंडागळे यांना आम्ही त्या ठिकाणी संधी देतोय. ज्यावेळी मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये सभापती पदाची निवडणूक होईल त्यावेळी कोयेगावची आमची ही भारतीय जनता पार्टीची महिला ही खेड तालुका पंचायत समितीची सभापती असेल हे खात्रीने तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो. यापूर्वी आम्ही या ठिकाणी निवडणूक बिनविरोध केली.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला निवडणुका आम्ही बिनविरोध केल्या. काही लोक सांगतात की राष्ट्रवादी जिल्हा परिषदचे, मग तुम्ही जिल्हा परिषदचे पैसे आणता. अहो, जिल्हा परिषदला जिल्हा नियोजन मंडळ पैसा देतं, जिल्हा परिषदला राज्य शासनच पैसा देतं, ताईच त्यांना योजना पाठवतात, ताईच त्यांची नियमावली तयार करतात. राज्याच्या सगळ्या जिल्हा परिषदा पंचायत समित्या या ताईंच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी काम करतात. आणि म्हणून त्या ठिकाणी मला त्यांना सांगायचं आहे की दीड वाजता तीन वाजता त्या ठिकाणी एबी फॉर्म आले, दीड वाजताच आमच्या सुरेखाताई ठाकर या जिल्हा परिषदला बिनविरोध आम्ही मागच्या वेळी निवडून आणल्या, नंतर तुमचे एबी फॉर्म आले. पण आम्ही आहे त्या पक्षामध्ये प्रामाणिकपणानं काम करतो, निष्ठेनं काम करतो. पक्षात राहायचं आणि पक्षाविरोधी भूमिका घ्यायची आमच्यासारख्याला कधी जमलं नाही. आणि मी दोन हजार दोन सालापासून जे या परिसरात काम सुरू केलं ते विकासाच्या मुद्द्यावर सुरू केलं. वाडी वस्तीमध्ये जायचं, भामाखोऱ्यातल्या या बत्तीस चौतीस ग्रामपंचायती यांच्यापर्यंत जायचं, त्यांच्या योजना पंचायत समितीकडनं प्रस्ताव न्यायचा, जिल्हा परिषदेकडनं पैसा आणायचा. आता पालकमंत्र्यांनी आम्हाला चार साडेचार कोटी रुपये रस्त्यांना दिले. बाळाभाऊ आम्हाला राज्य शासनाकडनं मदत करतात. आणि मग त्याने आम्हाला सांगितलं की तुम्ही आता कुणाकडे जाऊ नका, तुम्ही जिल्हा नियोजन मंडळामध्ये या, तुम्ही छोट्या गटामध्ये या, तुम्हीच पैशाचं वाटप करा. आणि म्हणून मित्रांनो आम्हाला सांगायचंय की बाळाभावानी मी काम करत असताना त्या ठिकाणी बारामती सर्कलला सहा कोटीची तरतूद आणि रास्तापेठला सहा कोटीची तरतूद होती. रास्तापेठ आमच्या आपल्या सर्कल आपल्या भागासाठी काम करतं, पण बाळाभाऊनी आम्ही ठरवलं की आपल्या भागाला डोंगरी भागाला जास्त पैसे घ्यायचे. बारामती सर्कलला आज तरतूद तुम्ही बघा सहा कोटीची आहे, पण आमच्या रास्तापेठ सर्कलला डोंगरी भागाला दहा कोटीची तर तरतूद त्या ठिकाणी स्ट्रीट लाईटला आम्ही केली. अशा अनेक मार्गाने त्या ठिकाणी पैसा आणण्याचं काम आम्ही या परिसरात त्या ठिकाणी केलंय. आज जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध करतोय, पण आता समोरच्या बाजूचे उमेदवार असे आहेत की ज्यांना विकासाचा काही गंधच नाही. आम्ही कॅलेंडर काढलं की त्यांची कॅलेंडर घरोघरी पोहोचली. मी लोकांना सांगितलं याच वर्षी त्यांची आहे, मागच्या वर्षी नव्हती, पुढच्या वर्षी दिसणार पण नाही. ही माणसं परत कधी दिसणार नाहीत. निवडणुकीपुरतीच येतात, निवडणुकीपुरतं नेत्याचं नाव वापरतात, निवडणुकीपुरता यांना विकास सुचतो, नंतर गाव वाडी वस्ती यांना माहीत नाही. आणि मग पैशाची प्रलोभनं दादागिरी करून त्या ठिकाणी मतं मागतायत. एक तर उमेदवार बाळाभाऊ लोकांना सांगतो निवडून नाही आलं तर गाडी खाली घाले, एक जण सांगतो की गावात फिरू देणार नाही. या पद्धतीनं दादागिरीची भाषा करून त्या ठिकाणी जनतेचं समर्थन मिळवता येत नाही. मी गेले पंधरा वर्ष या भागाचं नेतृत्व करत असताना गोरगरिबांना विश्वासात घेऊन काम केलं, कुठेही दादागिरीची भाषा केली नाही. म्हणून इथला सामान्य माणूस एवढ्या मोठ्या संख्येने त्या ठिकाणी आपल्या आवाजावरती त्या ठिकाणी गोळा होतो. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काम करत असताना साहेब मध्ये इथं इलेक्ट्रिफिकेशनचा प्रश्न निर्माण झाला. दहा मिनिटाला लाईट ट्रिप व्हायची, वाफ्यात पाणी गेलं की लाईट जायची. मी आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितलं, अडचण सुटत नव्हती. पण आमच्या नेत्यांनी सांगितलं की जर त्या ठिकाणी प्रेमानं काम होत नसेल तर आंदोलनाचा दणका सुद्धा दिला पाहिजे. आणि त्या दिवशी आम्ही सगळी पाईटच्या खोऱ्यातली माणसं जमल्यानंतर महावितरणला आम्ही सांगितलं आणि मग सगळे इथं अधिकारी आले, मीटिंग झाली. जनतेने मला त्या ठिकाणी सांगावं दहा मिनिटं ट्रिप होणारी लाईट आता लाईट ट्रिप होते का?
रेग्युलर लाईट सुरू या भागामध्ये करण्याचं काम आम्ही केलं. हे करत असताना कुठेही सत्तेची आवश्यकता लागत नाही. ड्रायव्हिंग लायसन हजारोच्या पटीत काढतोय आम्ही, रेशनिंग कार्ड शंभर टक्के करतोय, हजारो मीटर गोरी गरिबांचे लावतोय, याला कुठं सत्ता लागत नाही. काही माणसं म्हणतात की आमच्याकडे कुठं सत्ता आहे, सत्ता देऊन तरी काय उपयोग आहे. माझ्यासमोर बाळाभाऊ दोन उमेदवार आहेत, दोन्ही दोन्ही गावचे सरपंच आहेत, दोन्ही गावात त्यांच्या ताब्यामध्ये वीस वीस वर्ष आहेत. आज त्यांनी सांगावं की मला कोरेगाव खुर्दमध्ये आणि किवळ्यातल्या गावातल्या जनतेला पिण्याचं पाणी नळद्वारे मिळतं का? लाखो रुपयाच्या पाणी येणार यांनी डब्यात घालवल्या, प्यायला सुद्धा गावातल्या लोकांना पाणी मिळत नाही. साधं गावातल्या ग्रामदेवतेचं मंदिर एक उमेदवार बांधू शकत नाही, त्यांचा काकडा आरती ग्रामपंचायतच्या कार्यालयामध्ये होतो. अरे माझा वाडी वस्तीतला माणूस सुद्धा मंदिर उभी करतो, गावातलं काम सुद्धा ज्यांना करता आलं नाही. आणि दरवेळी जो आमदार होईल त्या आमदाराच्या बरोबर जायचं, कारण यांना आधारानं चालायची सवय. जे अपंग असतात त्यांना आधार लागतो, जे खमके आणि ताकदीचे असतात त्यांना आधाराची गरज नसते, ते स्वतःच्या क्षमतेनं काम करतात. आणि म्हणून आम्ही कुठल्या नेतृत्वाचा आधार न घेता आमच्या भारतीय जनता पार्टीचा विचार घेऊन वाडी वस्तीमध्ये अतुल भाऊ मी काम करतोय. आज जाहीरनामा तुमच्या समोर देत असताना ताई, तुम्ही राज्याच्या ग्रामविकास मंत्री आहात, मला तुम्हाला सांगायचंय की या परिसरामध्ये एकशे तीस पेक्षा अधिक शाळा खोल्या मी बांधल्या, ऐंशी नव्वद टक्के शाळांची कंपाऊंड झाले, माझे नव्याण्णव टक्के मुलं शाळेच्या बेंचवर बसतात, संगणकाच्या लॅब आम्ही केल्यात. केवळ बासष्ट पैकी फक्त आठ ठिकाणी मी अंगणवाडीच्या इमारती माझ्या बांधाच्या राहिल्यात, काम पूर्ण झालंय. स्मशानभूमी शेड फक्त चार ठिकाणी जागा नाही होऊन राहिल्यात, काम शंभर टक्के पूर्ण झालंय. ग्रामपंचायतची कार्यालय अंतिम टप्प्यात आहे. भौतिक सुविधांचं गावातलं जे काम आवश्यक आहे, ज्या जनसुविधा आवश्यक आहेत, त्याचं नव्वद नव्याण्णव टक्के काम माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना पूर्ण करत आणलंय. आणि म्हणून हे काम काही लोकांना सहन होत नाही. तालुक्याचे नेते लोक मला म्हणतात, भाऊ तुम्हाला टार्गेट का करतात? आता हे कुठल्याही गावात गेलं तर माझी दहा पासून वीस काम आहेत आणि यांची पाच वर्षात दोन कामं होतात. मग तालुक्याच्या नेत्यांना वाटतं की अरे हा छोटा कार्यकर्ता जिल्हा परिषदचा सदस्य आमच्यापेक्षा जास्त काम करतो, मग जरा त्या ठिकाणी थोडं कमी क्षमतेचे काम न करणारे अशी माणसं दिली तर आपलं नाव मोठं होईल. आणि म्हणून या भागातलं विकासाचं काम थांबवण्यासाठी चुकीच्या माणसांना पुढे आणण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून मला आपल्या जनतेला विनंती करायची आहे, आजवर काम करायचा प्रामाणिकपणानं प्रयत्न केलेला आहे. उद्याच्या काळात देखील माझं एक स्वप्न आहे की या भामा खोऱ्यातल्या ज्या ग्रामपंचायती आहे त्यांचं एकही काम पुढच्या पाच वर्षात शिल्लक ठेवायचं नाही, पुढच्या माणसाला कामच शिल्लक ठेवायचं नाही, एवढं काम मी प्रामाणिकपणानं त्या ठिकाणी करणार आहे. व्यक्तिगत मला कुणावर टीका करायची नाही, पण आम्ही शेतकऱ्यांच्या घोंगडी बैठका घेतल्या की टीका होते, आम्ही एखादं अभियान राबवलं की टीका होते. अरे पण तुम्ही काहीच करत नाही, आम्ही काम करतो म्हणून आमच्यावरती टीका होते. आणि मग इथला सामान्य गरीब माणूस अजूनही वाडी वस्तीतला अडचणीत आहे, त्यांच्याबरोबर मला जायचं आहे. मी तर अजून एकही भाषण केलं नाही. गेल्या तीन महिन्यामध्ये दोनशे तीनशे बैठका मी घेतल्या, वाडी वस्तीत जाऊन आलो. याच्याबद्दल लोकांना स्पष्टपणे सांगतो, कारण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना जे प्रशासन समजलं, जे त्या ठिकाणी ग्रामविकास समजलं, पंचायत राज व्यवस्था समजली, यशदामध्ये त्या ठिकाणी मी गेली पाच सात वर्ष त्या ठिकाणी व्याख्याता म्हणून काम करतोय. ताई तुमचे बीडचे जिल्हा परिषद देखील ट्रेनिंगला येतात. राज्याची अशी एकही जिल्हा परिषद नाही की तिथं माझं व्याख्यान झालं नाही, तिथं मी पंचायत राज लोकांना समजून सांगितलं नाही. भारतीय जनता पार्टीनं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये कार्यकर्त्यांच्या प्रशिक्षणाच्या निमित्तानं पाठवलं. आणि मग हे सगळं काम करत असताना या तालुक्याच्या नेत्यांना माझ्यासारखं हुशार नेतृत्व सहन होत नाही, अतुल भाऊ सारखा काम करणारा कार्यकर्ता सहन होत नाही. मला पश्चिम भागातल्या लोकांना विनंती करायची आहे की अतुल भाऊ देशमुख हे उद्याच्या काळातलं खेड तालुक्याचं नेतृत्व आहे आणि म्हणून अतुल भाऊंच्या पाठीमागं पश्चिम भागातल्या जनतेने त्या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. आम्ही दोघं खांद्याला खांदा लावून हा भाग पिंजून काढणार आहोत आणि उद्याच्या काळामध्ये त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा आमदार सुद्धा या तालुक्यामध्ये करून दाखवण्याची धमक ही आमच्यामध्ये निश्चितपणे आहे. काही मागण्या करण्यासारखे आपल्याकडे खूप आहे, पण हे सगळे बसलेले शेतकरी मला एकच सांगतात की काँग्रेसच्या राजवटीमध्ये जयंती नटराजन आणि जयराम रमेश यांनी त्या ठिकाणी बैलगाडा शर्यतीवरती बंदी आणली, बैल पाळीव प्राण्यातून जंगली प्राण्यात टाकला. आज आंदोलन सुरू आहे. लोक म्हणतात की सरकार केंद्रात आणि राज्यात तुमचं आहे आणि म्हणून बैलगाडा शर्यती सुरू झाल्या पाहिजेत. ताई आजच्या क्षणी मी तुमच्याकडे कुठलंही काम मागणार नाही, कारण पाठपुरावा करून आम्ही विकासाची कामं बघू, तोंडी सांगून कामं होत नसतात. एकच मागणी आजच्या निमित्तानं करतो की ताई लवकरात लवकर बैलगाडा शर्यती सुरू करा. या घरोघरी शेतकऱ्यांच्या जनतेचा दुवा हा निश्चितपणानं भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आज त्या ठिकाणी आमचे चांगदेव शिवेकर असतील, सुशीला खंडागळे असतील, शंकर कोरडे असतील, आमच्या ढमालेताई असतील किंवा आमच्या सावंतताई असतील, असे गोरगरीब सामान्य कुटुंबातले शेतकरी कुटुंबातले उमेदवार हे भारतीय जनता पार्टीला आपल्या समोर त्या ठिकाणी आपले आशीर्वाद मागायला येत आहेत. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे, आम्ही ज्यावेळी वाडी वस्ती देऊ तुमचं कामच सांगू, दुसरं काही तुमच्याशी बोलणार नाही, कुणावर टीका करायची नाही, तुमचे प्रश्न आम्हाला सोडवायचे. आज सुद्धा जांभूळची एक आजी त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना माझ्याकडे आली, एक पाण्याचं कनेक्शन मला त्या ठिकाणी हवंय. इथला सामान्य माणूस आम्हाला रस्त्यात हात करून त्या ठिकाणी काम सांगतो, कारण त्यांना खात्री आहे की यांनी शब्द दिला की काम होणार. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, जे जे जाहीरनाम्यात तुम्हाला सांगितलंय त्याच्यातलं एकही काम त्या ठिकाणी शिल्लक राहणार नाही. एवढीच मला विनंती करायची की तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. शेवटी काम करणाऱ्या कार्यकर्त्याला टार्गेट करायचा प्रयत्न सगळेच नेते करत असतात. या तालुक्यातल्या नेत्यांना पश्चिम भागाचं काही देणं घेणं नाही. भामासकडे आमच्याकडे झालं पुनर्वसन आमचं झालं नाही, जमिनी आमच्या गेल्या पुण्याला पाणी चाललं, आंदोलन काही लोकांनी प्रयत्न केला, आळंदीसाठी प्रयत्न केले, पण आळंदीच्या नगराध्यक्षा इथं उमरगेताई भारतीय जनता पार्टीच्याच माऊलींच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी झाल्या. आणि म्हणून त्या ठिकाणी या भागामध्ये सुद्धा उद्याच्या काळात ते आपल्याला काम करायचे. म्हणून भामा आसखेडच्या पुनर्वसनाच्या संदर्भातले खास बाब प्रस्ताव असतील, बुडीत बंधारे असतील, किंबहुना तुमची नुकसान भरपाई असेल, या माध्यमातून त्या ठिकाणी आमचे पालकमंत्री आणि आमचे बाळाभाऊ हे आपल्या भागातल्या जनतेच्या पाठीमागे उभे आहेत, शहरी भागातल्या जनतेच्या पाठीमागे उभे नाहीत. आपल्याच लोकांची बाजू आपल्याला घ्यायची आहे. मी तुम्हाला खात्री सांगतो की तुमचं प्रत्येक काम घेऊन अतुल भाऊ मी ताकदीने या नेत्यांकडे जाईल, तुमचं काम करून आणून दाखवेल. परंतु कुठंतरी पैशाला भूल थापांना आमिषाला बळी पडू नका. आता आलेली माणसं फक्त निवडणुकीपुरती येतील, नंतर तुम्हाला दिसणार पण नाहीत. या न दिसणाऱ्या माणसांचं काय करायचं हे तुमचं तुम्ही ठरवा. मला खात्री आहे की आम्ही चांगल्या मताधिक्यांना निवडून येणार आहे. आणि आज मला बाळाभाऊ सांगायचं आहे की बाळाभाऊ तुमचा आशीर्वाद आहे. मी दोन हजार दोन, दोन हजार सात आणि आज दोन हजार सतरा तिसऱ्या टर्मला निवडून येणारा पुणे जिल्ह्यामध्ये कदाचित माझ्यासारखा एखादा कुणी सदस्य सापडेल, नाही तर कुणी असणार नाही. जिल्हा परिषदमध्ये सगळ्या सिनियर सदस्य म्हणून मी काम करणार आहे. आणि ज्यावेळी ताई ग्रामविकास मंत्री म्हणून महाराष्ट्राचं काम करतायत त्यावेळी आपलं काम कुठलं अडणार नाही. ताई आमच्या काही अडचणी आहेत, पण मला आपल्या जनतेला सांगायचं की ताईंनी जे काम केलं ग्रामविकास मंत्री म्हणून, आजपर्यंत आम्ही शिलाई मशीन वाटायचो, पिको फॉल वाटायचो, घरी न्यायच्या आतमध्येच ती बंद पडायची, कारण खरेदीचा रेट कॉन्ट्रॅक्ट बाहेर कुणीतरी करायचं ना, आमची जिल्हा परिषद त्याला ऑर्डर द्यायची. या भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं देवेंद्रजी फडणवीस आणि ताईंनी महाराष्ट्रामध्ये देशातला पहिला निर्णय असा घेतलाय, आता तुमची शिलाई मशीन मंजूर होणार, तुमची पीठ गिरणी मंजूर होणार, पण पीठ गिरणी आणि शिलाई मशीन जिल्हा परिषद खरेदी करणार नाही. मित्रांनो, त्या वस्तूच्या रकमेचे पैसे तुम्हाला आम्ही देणार, तुम्ही वस्तू खरेदी करायची. लाभार्थ्यांना वस्तू खरेदीचा अधिकार या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा कोणी दिला असेल तर तो ताईंनी दिलेला आहे, कारण ही जाणीव त्यांच्यापाशी आहे. घराच्या नोंदी आमच्या अनेक वर्ष बंद होत्या, अनेक ठिकाणी लोकांना लाईट घेता येत नव्हती, अनेक प्रकारच्या अडचणी होत्या, लोन घेता येत नव्हतं. या महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या घराच्या अडलेल्या नोंदीचा मार्ग जर कुणी काढला असेल तर तो आदरणीय ताईंनी त्या ठिकाणी काढलेला आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी ताई आज तुम्ही आला त्याचा आम्हाला मनापासून आनंद आहे. या महाराष्ट्राला कलाटणी देणारी जलयुक्त शिवार योजना महाराष्ट्रामध्ये आणण्याचं काम जर कुणी केलं असेल तर देवेंद्रजी साहेबांच्या बरोबर पंकजाताईंनी खांद्याला खांदा लावून जलयुक्त शिवार आपल्या परिसरामध्ये आणलं. आणि म्हणून त्या ठिकाणी आज ग्रामीण भागाचा चेहरा मोहरा बदलतोय. सांगण्यासारखं खूप आहे आणि मला खात्री आहे की पाठपुरावा केल्यानंतर ताईकडे गेल्यानंतर ग्रामीण भागातल्या गोरगरीब कार्यकर्त्यांच्या पाठीमागं ज्या पद्धतीनं मुंडे साहेब उभे राहिले त्याच पद्धतीनं ताई ह्या सामान्य माणसाचा विचार करणाऱ्या एक महिला नेत्या आहेत. आज इथं महिला मोठ्या संख्येनं आमच्या आहेत, ताई आमच्या काही अंगणवाडीच्या संस्था मंजुरीच्या राहिलेल्या आहेत, त्याही बाबतीमध्ये तुमची मदत त्या ठिकाणी आमच्यासारख्या कार्यकर्त्याला लागणार आहे. ज्या मोठ्या संख्येनं, ज्या ताकदीनं, कारण काही मंडळी म्हणत होती की भारतीय जनता पार्टीला जनादर नाही, भारतीय जनता पार्टीच्या सभेला किती लोक येणार, तुमचे धाकटे बंधुताई इथे येऊन गेले, मांडव सगळा रिकामा होता, आज इथं बसायला जागा नाही, सगळा भामखोरा ताईंच्या सभेसाठी विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आणि म्हणून कौल कुठल्या बाजूला आहे, नेतृत्वाचं कुणाचं मान्य आहे हे जनतेने या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा ताईंचं स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद आदरणीय sharad buttepatil यांनी जनसामान्यांच्या ज्या काही व्यथा असतात त्या व्यथा आदरणीय या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी सांगितलंय. त्यानंतर या ठिकाणी विचार व्यक्त करण्यासाठी पुणे जिल्हा नियोजन समिती सदस्य आणि खेड तालुक्याचे युवा नेते आदरणीय अतुलभाऊ देशमुख यांना विनंती करतो की आपण आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावं. त्या अगोदर आदरणीय या ठिकाणी चिखलगाव ग्रामपंचायतीचे सरपंचपती रामदास शेठ मुके यांनी या ठिकाणी राष्ट्रवादीचा दारुण पराभव केल्याबद्दल ताईंच्या शुभ हस्ते त्यांचा या ठिकाणी प्रवेश घेऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान होतो. ताईंना आणि बाळाभाऊ भेगडे यांना विनंती आपण या ठिकाणी त्यांचा सन्मान करावा.